सात वर्षाच्या खंडानंतर झायडस पिंकेथॉन पुण्यात परत येत आहे, जे भारतातील महिलांच्या सर्वात मोठ्या धावण्याच्या मंचापैकी एक असलेल्या या स्पर्धेसाठी एक महत्त्वपूर्ण पुनरागमन आहे. शहरात शेवटची स्पर्धा दोन हजार एकोणीसमध्ये आयोजित करण्यात आली होती. पुणे पर्वाचे अधिकृत अनावरण मंगळवारी हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सीज येथे आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. या परिषदेला पिंकेथॉनचे संस्थापक, अभिनेते आणि एन्ड्युरन्स आयकॉन मिलिंद सोमन, इनव्हिन्सिबल वुमन्सच्या संस्थापिका अंकिता कोणवर आणि झायडस लाईफ सायन्सेसचे अग्रगण्य कर्करोगतज्ञ डॉक्टर तुषार पाटील उपस्थित होते. या घोषणेने महिलांची फिटनेस, प्रतिबंधात्मक आरोग्य आणि सहभागावर आधारित धावण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या झायडस पिंकेथॉन्सच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या देशव्यापी हंगामाची सुरुवात झाली आहे. पुणे येथील ही शर्यत पाच एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी A F M C ground येथे होणार आहे. या हंगामातील मुंबई आणि बेंगलोर येथील यशस्वी आवृत्त्यांनंतर हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सीज येथे ही घोषणा करण्यात आली. मुंबई व बेंगलुरू आवृत्त्यांना मोठ्या प्रमाणावर सहभाग मिळाला आणि ज्यामुळे प्रमुख शहरांमध्ये झायडस पिंकेथॉनचा वाढता प्रभाव अधोरेखित झाला आहे. पुण्यात हा प्लॅटफॉर्म समुदाय आणि सहनशक्तीच्या वैशिष्ट्यपूर्ण स्वरूपांसह परत येत आहे, तसेच महिलांच्या आरोग्यावर प्रकाश टाकत आहे, ज्यामध्ये लवकर निदान आणि नियमित स्वस्तन तपासणीबद्दलच्या जागृतीचा समावेश आहे.
जनरल खूपच वाढत चाललं आहे. आता I C M आरचा अंदाज आहे की दोन हजार पन्नासपर्यंत दहापैकी एक व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता राहणार आहे. स्त्रियांमध्ये बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. अर्बन इंडिया, पुण्यासारख्या शहरांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण एक वीसा वीस स्त्रियांमागे एक स्त्रीला होण्याचा धोका आहे. यू एस, युरोपमध्ये हाच इन्सिडन्स वन इन सिक्स आहे. पण it is estimated की आपण काही वर्षांमध्ये, साधारण वीस ते पंचवीस वर्षांमध्ये हा एक वन is to सिक्सचा रेशो गाठू. म्हणजे हे जितके पॉप्युलेशन वाढणार आहे तितके रिस्क आणि तितकंच आपल्याला बर्डन हे वाढत जाणार आहे ब्रेस्ट कॅन्सरचं. One of the easiest cancers to treat and detect, कारण हाताला लागली गाठ, लगेच आपण गेलो डॉक्टरांकडे, तपासण्या केल्या आणि लवकरात लवकर इलाज आणि ट्रीटमेंट करून त्यातनं बाहेर पडलो, ही एक पॉसिबिलिटी राहते. स्टेज थ्रीपर्यंत कॅन्सर क्युरेबल असतात. त्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये स्टेज थ्रीपर्यंतही सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रिया पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात. म्हणून आमचा भर हाच आहे की जितक्या लवकर तुम्हाला निदान करता येईल, जितक्या लवकर त्याला डायग्नोज करता येईल, तितक्या लवकर ट्रीट करता येईल, तितक्या लवकर बेटर आहे. Self examination, breast self examination म्हणजे स्वयंपरीक्षण जे जे दर महिन्याला करता येण्यासारखं आहे. साधारण दोन ते तीन मिनटं लागतात. हा एक खूप सोपा उपाय आहे की कुठल्याही गाठी जाणून घेण्यासाठी. फर्दर टेस्टिंग आणि ट्रीटमेंट मग त्याच्यासाठी तुम्हाला ऑन्कॉलॉजिस्ट किंवा तुमच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे.
पिंकेथॉन हा इव्हेंटच विमेन्स फिटनेसचा आणि वेलबिंगचा आहे. तो one of the well wellbeing is also preventing diseases आणि त्यातला एक डिझीज कॅन्सर की जो वेगाने वाढतोय किंवा भरारीने वाढतोय, म्हणून हे महत्त्वाचं आहे. कॅन्सर हा फक्त फिजिकली नाही, एक सोशली, सायकोलॉजिकली, इकॉनॉमिकली पण तेवढाच घातक असतो आणि तेवढाच त्याच्या मागचा स्टिग्मा आहे. तो सगळा दूर करण्यासाठी, फिटनेसचं लेवल वर आणण्यासाठी आणि एक अवेअरनेस जनरेट करण्यासाठी आपण याच्यासोबत असोसिएट झालो आहे.
महाराष्ट्राचं प्रमाण कसं आहे, जसं तुम्ही म्हणालात की एकूणच महिलांमध्ये, वीस महिलांमध्ये कसं आहे महाराष्ट्र?
सो आता आपल्याकडे रजिस्ट्रीज खूप कमी आहेत, पण एक्झॅक्ट डिटेल्स आपल्याला सांगता नाही येणार. पण मी जसं म्हटलं की अर्बन इंडियामध्ये, श शहरी भागांमध्ये वीस वीस मागे एका स्त्रीला तो धोका आहे. गावांमध्ये हे प्रमाण ब्रेस्ट कॅन्सरचं कमी आहे, पण तिथे दुसरे कॅन्सर जास्ती आहेत, सर्वायकल कॅन्सर जास्ती आहेत. बरोबर आहे.
अ, पुण्यात येत आहे झायडस पिंकथॉन पाच एप्रिलला ए एफ एम सी ग्राउंडवर, आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज. तिथे पूर्वीसुद्धा पिंकथॉन झालेला आहे आणि डिस्टन्सेस आहेत ती तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पन्नास किलोमीटर, पंच्याहत्तर किलोमीटर आणि शंभर kilometre. The the registrations will be open in the next couple of days. Link आहे W W W dot Pinkathon dot life slash Pune, कारण इव्हेंट सहा शहरात होतो आहे, तो choose Pune as the as the venue, and uh, the fees are approximately eight hundred rupees per participant. And I think if you uh, register with one more person, so it is eight hundred uh, rupees for two participants.
Okay, so Pinkathon आपण हे ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेससाठी करतो.
हो.
ह्यावेळेला काय काय आपण याच्यातून अ, लोकांना अवेअर करणार?
Uh, actually, Pinkathon is generally about women's health and women's fitness. सगळे जे इश्यूज बायकांसमोर आहेत त्या सगळ्यांबद्दल आम्ही बोलतो, but of course special emphasis is on breast cancer awareness. आणि ते महत्त्वाचं आपल्याला कळायला पाहिजे की breast cancer is one of the curable cancers. Breast cancer can be cured, but only if it is caught in the early stages. त्याला लवकर पकडलं पाहिजे. So Zydus has also come up with a campaign uh, which is also to facilitate self-check, self-check, which you must do every month. Every woman must do a self-check every month. And if she notices something, then she has to visit the doctor and find out what it is about. आणि आम्हाला हे तर एक्सपिरियन्स आहे की जर तुम्ही स्पोर्ट्स केलं, तुम्ही धावला, तुम्ही योगा केलं, तुम्ही सूर्यनमस्कार घातले, काही तुम्ही केलं तुम स्वतःसाठी, तर तुम्हाला ॲक्च्युली तुमच्या शरीर शरीराबरोबर आणि मनाबरोबर कनेक्शन ते वाढतं. So you can notice any changes immediately. नाही तर काय होतं की काहीतरी झालं आणि आपण लक्षच देत नाही. पण जर आपण धावत असू किंवा एक्सरसाइज करत असू किंवा स्पोर्ट्स करत असू, ते ते चेंजेस आपल्या ल लवकर लक्षात येतात आणि तर आपण त्याची काळजी आपण घेऊ शकतो.
अ, ह्यावेळेला स्पेशल गेस्ट असं कुणी का आपल्यासोबत?
आईंना देखील तुम्ही पार्टिसिपेट केलं.
आई आहे ना स्पेशल गेस्ट. सगळे आमच्यासाठी सगळ्या बायका जे धावतात ते स्पेशल आहेत, कारण आपल्याला देशासाठी काहीतरी करायचं आहे. तर देशाची हेल्थ आणि देशाची फिटनेस आपल्याला वाढवायची आहे. आणि मला असं वाटतं की जर बायकांना हे कळून आलं की फिट कसं राहायचं आणि हेल्दी कसं व्हावं, तर ते आपल्या मुलांना, आपल्या हसबंडला आणि बाकी सगळ्यांना ते सांगू शकतात.
काय अपील कराल पुणेकरांना?
सर, याच रेकग्नाइज करणार आहे का?
काय अपील कराल पुणेकरांना?
काय पुणेकरांना मी बायकांना तर म्हणू की तुम्ही या, पार्टिसिपेट करा, पार्टिसिपेट करा पाच तारखेला.
अपील कराल?
तुम्ही काही तुमची जी सिच्युएशन असेल, काही वय असेल, आता बघा इकडे एटी सिक्स वयाची माझी आईच आहे, ती शहाऐंशी वर्षाची आई आहे, ती भाग घेते. आमचे शंभर किलोमीटरचे धावते ते एकसष्ट वर्षाचे आहेत. तर एज तुम्ही जे काय तुमचं एज असेल, तुम्ही तीन किलोमीटर चालून ह्या इव्हेंटमध्ये भाग घ्या पाच पाच एप्रिलला आणि तुम्हाला खूप, मला असं वाटतं तुम्हाला खूपच आनंद होईल. आणि ह्या कम कम्युनिटीशी तुम्ही जोडा, कारण ही फक्त एक दिवसाची इव्हेंट नाही आहे. This is something that will change your life. तुम तुमचं जीवन ह्या इव्हेंटनी बदलून जाईल.
याच मला रेकग्नाइज करणार आहे का महिलांना?
काय म्हणजे काय म्हणजे
रेकग्नाइज करणार आहे का महिलांना? जसं जे काही सोशल काम करतात त्यांच्यासाठी तुम्ही मागच्या वेळेस केलं होतं, रेकग्नाइज केलं त्यांना अवॉर्ड वगैरे काही?
काय केलं होतं? हा, अवॉर्ड तर आहेत, म्हणजे प्राइजेस आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड प्लेसला प्राइज असतंच. Largest participation from a corporate, तर कॉर्पोरेटला पण आम्ही रेकग्नाइज करतो. व्हिज्युअली इम्पेअर्ड जी लोक पार्टिसिपेट करतात खूप मोठ्या प्रमाणाने, त्यांना पण आम्ही रेकग्नाइज करतो. तर सगळेच इन्स्पायरिंग आहेत. तर जे काय आता ओल्डेस्ट वुमन, आता मग ते प्राईज बहुतेक माझ्या आईलाच मिळेल. आणि यंगेस्ट पार्टिसिपंट, कारण बेबी वेअरिंग मदर्स सुद्धा येतात लहान लहान बाळांना घेऊन. तर I I know की मागच्या एडिशन्समध्ये वीस दिवसाचे किंवा एक महिन्याचं बाळसुद्धा तिथे उपस्थित असतं. आणि हे आपलं बाळ आजचं होतं ते एक वर्षाचं होतं, ते जरा मोठंच आहे, पण there is also prize for the youngest baby.
Thank you, thank you.